ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर सोडा त्याला, जाऊ द्या मरू द्या, आणि तुम्ही एकटे कशासाठी आले तिथे, पोलिसांना घेऊन यायचं ना. असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव हा बोलतो की तुला काय वाटलं, मी फक्त मिठाईसाठी नाही आलो तर मी तुझ्यासाठी आलो इथे. जेव्हा अर्णव या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते आणि दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये तो गुंडा आता उठतो आणि तेथून पळून जातो. आता अर्णव त्या गुंडाच्या पाठीमागे जाऊ लागतो तर ईश्वरी त्याचा हात घट्ट पकडते आणि बोलते की सर तो गेला पळून, तुम्ही अजिबात त्याला त्याच्या पाठीमागे पळू नका, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर जाऊ द्या मरू द्या, तर आपल्याला हे नेमकं कोणी केलं हे खरं सत्य समजायला हवं होतं, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो की जाऊ दे मरू दे, चल आता घरी. तेव्हा आता अर्णव या ईश्वरीकडे बघत राहतो, ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघते. ईश्वरी बोलते की सर अहो एवढे मोठे बिझनेसमॅन आहे तुम्ही, एवढी मोठी रिस्क घ्यायची काहीच गरज नव्हती ना, तुम्हाला माहीत होतं मी इथे, तर मग पोलिसांना कॉल का नाही केला तुम्ही आणि डायरेक्ट लगेच इथे आले मारपीट करायला. मला एक गोष्ट सांगा सर, सात्विक फॅशन कार्यक्रमामध्ये तुमची जास्त जरूरत होती की इथे? असं जेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव दोन्ही हात आपल्या कानाला लावतो. तेवढ्यामध्ये ही ईश्वरी बोलते की सर तुमचं काही दुखतं का, तुम्हाला काही होतं का? तेव्हा आता अर्णव बोलतो की अगं तुझी ही जी काही नॉनस्टॉप बडबड आहे ना ती ऐकून माझे कान दुखतात. तर आता ईश्वरी बोलते की सर तुम्हाला मी अगोदर सांगितलं ना एकदा, अहो सर आपले तिकडे सर्वजण वाट बघत असतील, चला पटकन सर, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तर अर्णव आता लगेच ईश्वरीकडे बघत राहतो. नंतर आता जो काही ह्या अर्णवने आपला ब्लेझर काढून ठेवलेला असतो तो आता ईश्वरी आपल्या हातात घेते आणि सरांना बोलते की सर धरा तुमचा हा कोट, घाला पटकन आणि चला. आता अर्णव या ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. ईश्वरी आता पटकन स्वतः या सरांच्या हातामध्ये तो कोट घालते आणि अर्णव आता ईश्वरीचा विचार करू लागतो, कारण ईश्वरीने स्वतःने तो अर्णवच्या अंगामध्ये कोट घालून दिलेला असतो, त्यामुळे आता अर्णव खूपच खुश असतो. तर आता इकडे ईश्वरीसुद्धा खूप खुश असते आणि अर्णव पण खूप खुश असतो. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता ईश्वरीला आपल्या फोनची आठवण येते. तर आता ईश्वरी लगेच बोलते की सर माझा फोन कुठे आहे, असं म्हणत आता तो फोन इकडे तिकडे शोधू लागते. तर समोर ईश्वरीचा फोन असतो. तर ईश्वरी बोलते की आता काही झालं तरी मला पटकन नम्रताला कॉल करावं लागणार आहे, ती खूप काळजी करत असेल. असं पण इकडे ईश्वरी आता रेंज कुठे मिळते तो मोबाईल घेऊन इकडे तिकडे बघू लागते. आता लगेच ईश्वरी इकडे अर्णव हा बघत असतो आणि अर्णव खूप खुश होऊन या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, अगं मी तुझ्यासाठी आलो फक्त आज इथे. तर आता ईश्वरी पुन्हा या अर्णवकडे बघत राहते. आता अर्णव जो आहे अर्णव आता या ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवला बोलते की चला ना सर, आपल्याला वेळ होतोय, तुमचं काय चाललंय इथे, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते, परंतु अर्णवची काही ईश्वरीवरून नजर हटायला तयार नसते. आता ईश्वरी आणि अर्णव जे असतात ते दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि ईश्वरी आता अगदी अर्णवच्या जवळ आलेली असते. इकडे जेव्हा अर्णव या ईश्वरीकडे एकटक बघत राहतो तेव्हा आता ईश्वरी लगेच बोलते की सर, तुम्ही माझ्याकडे एकटक का बघताय? आता तुम्हाला मला बोलायचं असेल की हे सर्व तुझ्यामुळे झालंय आणि मी तुला इथे वाचवायला आलो, परंतु सर मी अगोदरच वा तुम्हाला सांगते की मला वाचवायला तुम्ही कशासाठी आले? तुम्ही हिरोगिरी करायला इथे यायलाच नको होतं, पुन्हा अशी डेअरिंग करायला नकोच होती, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा आता अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. इकडे ईश्वरी बोलते की सर चला पटकन, वेळ पण खूप झालेला आहे आणि फोन पण लागत नाही, असं पण ईश्वरी या अर्णवला बोलत असते आणि अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो. नंतर आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की इतक्या दिवस मी फक्त ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधत होतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला आज मिळाले, असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी आता त्या फोनला नेमकं रेंज कुठे मिळते तेच बघत असते, तिचं काही अर्णवकडे लक्षच नसतं. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर रेंजच नाही आहे, बघू द्या बरं तुमचा मोबाईल सर, मी तुमच्या मोबाईलवरून नम्रताईला कॉल करते, असं म्हणत आता इकडे ईश्वरीला अर्णव हा कॉल करण्यासाठी मोबाईल देतो, परंतु अर्णवच्या मोबाईलला सुद्धा रेंजच नसते. आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की आता मला तुझी काळजी नाही फक्त, तर माझं तुझ्यावर प्रेम आहे, असं जेव्हा ईश्वरीला अर्णव हा बोलत असतो तर आता इकडे ईश्वरीचं काही लक्षच नसतं. ईश्वरी आता त्या मोबाईलकडेच बघत राहते. आता अर्णव पुन्हा या ईश्वरीला I love you ईश्वरी असं बोलतो तेव्हा मात्र ईश्वरीला आता ते ऐकू जातं आणि ईश्वरी आता अर्णवच्या तोंडातून हे ऐकताच ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. आता अर्णव व ईश्वरी जे आहेत ते दोघे एकमेकांकडे बघत राहतात. अर्णवच्या अगदी जवळ येऊन उभी राहते आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघत असतो आणि ईश्वरीसुद्धा आता अर्णवकडे अगदी एकटक बघत राहते. अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांवर इतके काही इम्प्रेस झालेले असतात, दोघांची नजर एकमेकांवरून हटत नसते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. आणि आता अर्णवला ईश्वरीला आपण जे काही प्रपोज केलेलं आहे ते मान्य आहे की नाही ते आता माहीत व्हायला टाईम लागतो. तर आता इकडे ईश्वरी लगेच अर्णवला सर असं बोलते, तुम्ही असं एकमेकांच्या चेहऱ्याकडे काय बघताय आणि तुम्ही असं बोलताय सर, एक शब्दसुद्धा मला ऐकू येत नाही आहे, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि चला पटकन सर आपल्याला जायचं आहे, आपल्याला उशीर होते असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे या आपल्या ईश्वरीच्या मोबाईलला थोडीशी रेंज येते आणि ईश्वरी थोडीशी खुश होते. आता अर्णव हा ईश्वरीकडेच पुन्हा एकदा बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी पुन्हा आता नम्रताला कॉल करत असते. तर आता अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी मिस इंदोरच्या प्रेमात पडलो, प्रेम फक्त काय असतं ही एक कल्पना नाही आहे, आज मला समजलंय प्रेम म्हणजे काय असतं, असं पण अर्णव आता हा या ईश्वरीकडे बघत बोलत असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी या पुन्हा त्या मोबाईलकडेच बघत राहते, कारण ती रेंज पुन्हा गेलेली असते. आता ह्या अर्णवला ईश्वरी जेव्हा पहिल्यांदा कार्यक्रमात आली होती त्यावेळेस आपण तिला कशा प्रकारे जवळ घेतलं होतं हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात आणि अर्णव आता त्या गोष्टीचा सुद्धा विचार करत असतो. तर आता ईश्वरी आपल्याला किती वेळेस प्रत्येक ठिकाणी भेटली हे सुद्धा सर्व अर्णवला आठवतं. आपल्या गाडीसमोर येऊन ईश्वरीने आपल्या गाडीची काचसुद्धा कशा प्रकारे फोडली होती हे सुद्धा सर्व अर्णवला आठवतं आणि अर्णव आता त्याच गोष्टीचा विचार करत असतो. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवकडे येते आणि अर्णवला बोलते की सर, आता तुम्ही मला तुमच्या गाडीतून जे काही नेणार आहे त्यामुळे असं होत नाही की ती ऑर्डर आता पोचवली नाही म्हणून. तुमची जी काही मिठाईची ऑर्डर आहे ती केव्हाच पोच झालेली आहे. तर आता अर्णव बोलतो की मग ह्या टेम्पोमध्ये मिठाई नाही का? तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की बघा सर, माझा दिमाग किती मस्त आहे, मी दिमाग वापरून हे काम केलेलं आहे आणि तुमचं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता माझ्याबद्दल जे काही बोलायचं आहे आणि ते काही शब्द बोलायचे आहे ते सुद्धा मागे घ्यावे लागतील, कारण आता मी बोलायला जागा शिल्लक ठेवलेली नाही. मी लुझर नाही आहे सर, मी बेस्ट विनर आहे. त्या दिवशी तुम्ही मला जे काही ट्रॉफी घेऊन आले होते आणि तुम्ही मला जे काही बोलले होते त्याचा पछतावा झाला पाहिजे तुम्हाला सर, असं पण ईश्वरी अर्णवला बोलत असते. तर अर्णव बोलतो की बरोबर आहे, तुला चुकीचं बोललो आहे, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर आता ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की आज तर चक्क सरांनी स्वतःची गलती कबूल केलेली आहे आणि परंतु सॉरी म्हणणार नाही बरं का सर आता. तेवढ्यात आता अर्णव लगेच ईश्वरीला सॉरी असं बोलतो. आता तर ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी बोलते की आज तर चक्क सॉरीसुद्धा बोलले सर, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीसुद्धा पुन्हा अर्णवकडे बघत राहते. नंतर आता इकडे ही ईश्वरी पुन्हा या अर्णवजवळ येते आणि बोलते की सर तुम्ही काय बोललात? तर ईश्वरीला अर्णव लगेच सॉरी असं बोलतो. आता जेव्हा अर्णव या ईश्वरीला सॉरी बोलतो तेव्हा ही ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघते. त्यानंतर अर्णव बोलतो की हे बघ, मी त्या दिवशी जे काही बोललो ते न बोलायला नको होतं, माझं चुकलं, माझी चूक माझ्या लक्षात आली, असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की सर चक्क आज तुम्ही माझी माफी मागितली. तर आता इकडे अर्णव बोलतो की हो, त्यात काय एवढं, मग माझी चूक झाली, मागितली माफी. त्यावेळेस इकडे अर्णव आता ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी, काय झालं तुला, तू काय एवढी गप्प झालीस? तर आता ईश्वरी लगेच बोलते की अहो असं कसं असेल सर, आज तर तुम्ही तर खूप मोठे फॅशन डिझायनिंगचे मालक आणि चक्क तुम्ही एका मुलीला सॉरी आज बोलले, त्यामुळे मला खूप आनंद झाला, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यावेळेस आता ईश्वरी ही खूप मोठमोठ्याने सर मला चक्क सॉरी बोलले सॉरी बोलले असं आता त्या गोडाऊनमधील ज्या काही वस्तू असतात त्यांना सांगू लागते आणि बोलते की चक्क आज मला सर सॉरी बोलले बरं का, असं पण ही ईश्वरी आता बोलत असते आणि खूप हसत असते. ईश्वरी खूप खुश झालेली असते.
तर आता ईश्वरी पुन्हा या सरांकडे जाते आणि बोलते की सर, खरोखर मला हे सर्व ऐकून इतकं काही आनंद झालेला आहे, एखाद्या वेळेस मला हार्ट अटॅकसुद्धा यायला बसला, असं ईश्वरी ही त्या आनंदाच्या भरामध्ये अर्णवला बोलत असते. तर ईश्वरी बोलते की सर चला पटकन, आपली तिकडे वाट बघत असतील, तुमचं काय चाललंय, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तर ईश्वरी आता त्या टेम्पोमधून आपली पर्स घेऊन येते आणि सरांना बोलते की सर चला आता. तर आता अर्णव काही तिथून यायला तयार नसतो. आता ईश्वरी ही अर्णवचा हात पकडते आणि लगेच अर्णवला तिथून घेऊन जाऊ लागते. आता अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो, कारण ईश्वरीने अर्णवचा हात पकडलेला असतो. ईश्वरी ही अर्णवला ते शटर जे लॉक केलेलं असतं ते उघडण्यासाठी सांगते. आता अर्णव ते शटर वर करतो आणि दोघे आता तेथून बाहेर पडणार असतात. आता ईश्वरी बोलते की सर चला ना, तुम्ही काय बघत बसलाय, आपल्याला उशीर होतोय खूप, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि पुन्हा त्याचा हात पकडते आणि त्याला आता घेऊन इकडे गाडीजवळ येते. ईश्वरीच्या अंगावर जी काही ओढणी असते ती ईश्वरी आपल्या स्वतःच्या खांद्यावर टाकायला जाते आणि ती आपल्या या अर्णवच्याच खांद्यावर पडते आणि अर्णव अर्णवच्या चेहऱ्यावरती ओढणी जी पडलेली असते ती अर्णव आता हळूच थोडीशी बाजूला करतो आणि ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा अर्णव जो आहे तो या फंक्शनमध्ये ईश्वरीच्या हातामध्ये ती ट्रॉफी देतो आणि बोलतो की अभिनंदन बरं का मिस ईश्वरी देसाई. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा खूप खुश होते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ही वल्लरी जी आहे ती फोनवर आता एका व्यक्तीला सांगते की उद्या ईश्वरीचं कुटुंब जे आहे ते इंदोरला गेलं पाहिजे. तर दुसरीकडे आता ही जी काही आपली ईश्वरी आहे ती लावण्याकडे येते आणि लावण्याला बोलते की तुमचे सर्व कारनामे मला माहीत झालेले आहे, आता बघा मी तुमची काय हालत करून ठेवते ते, असं ईश्वरी ही लावण्याला धमकावत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.